प्रतिष्ठान वार्ता व प्रतिष्ठान वार्ता न्यूजच्या माध्यमातून आम्ही ठेवीदारांना जागृत करण्याची भूमिका घेतली असून ठेवीदारांनी त्यांच्या ठेवी या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया इंडियाचे नियंत्रण असलेल्या बँका व संस्थांमध्ये ठेवाव्यात असे आवाहन आम्ही करत आलेलो आहोत. आता आमच्या या भूमिकेमुळे आम्हाला दुष्परिणामालाही सामोरे जावे लागत आहे. आमच्या या भूमिकेमुळे आम्हाला सर्वाधिक त्रास शालिवाहन नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने देण्यात येत आहे. आमच्या विरोधात प्रत्येक ठिकाणी तक्रारी केल्यावरही आम्ही आमची भूमिका बदलली नसल्याने या संस्थेचे चेअरमन किशोर चव्हाण यांनी आता आम्हाला त्यांच्या संस्थेतील गुंड कर्मचाऱ्यांच्या मार्फत मारहाण व जीवे मारण्याच्या धमक्या द्यायला सुरुवात केली आहे. शालिवाहन नागरी पतसंस्थेने उपविभागीय अधिकारी यांच्याकडे आमच्या प्रतिष्ठान वार्ताची खोटी तक्रार केली आहे. या तक्रारीच्या सुनावणीसाठी आम्ही पैठण तहसील कार्यालय येथे उपस्थित झालो असता त्या ठिकाणी शालिवाहन पतसंस्थेचे लक्ष्मण गायके व रामदास संदलसे हे कर्मचारी आले. त्यांनी तुझ्या विरोधात आम्ही अनेक ठिकाणी तक्रारी केल्या आहेत, यानंतरही तू आमच्या संस्थेच्या व किशोर चव्हाण याच्या नादी लागत आहे. आता आम्ही तुझ्या तक्रारी करणार नाही तर तुझे हातपाय तोडून तुला ठार मारू अशी धमकी दिली. या घटनेनंतर आम्ही शालिवाहनच्या या दोन्ही कर्मचाऱ्यांच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. या प्रसंगी आम्ही किशोर चव्हाण यांना एक संदेश देऊ इच्छितो. प्रतिष्ठान वार्ता न्यूजने मागच्या अनेक वर्षापासून गरीब ठेवीदारांच्या हिताची भूमिका घेतलेली आहे. या दरम्यान आमच्यावर अनेक प्रकारचे दबाव आलेले आहेत, मात्र आम्ही या दबावाला कधीच बळी पडलेलो नाही. आणि किशोर चव्हाण, तुम्ही आमच्या विरोधात अनेक तक्रारी केल्यानंतरही आता संस्थेतील कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून आम्हाला जो मारहाण करण्याचा, जीवे मारण्याच्या धमक्या देण्याचा चुकीचा मार्ग अवलंबलेला आहे, आम्ही तुमच्या या असल्या चुकी चुकीच्या प्रकाराला बिलकुल घाबरणार नसून आम्ही आमच्या भूमिकेवर ठाम राहणार आहोत व आमच्या भूमिकेमुळे होणाऱ्या दुष्परिणामाचाही आम्ही चिंता करत नाही. आणि तुम्हाला एक विनंती आहे, आम्हाला धमक्या देण्याऐवजी तुमच्या हातून कोणतेही गैरप्रकार होऊ नये, संस्थेच्या सभासद व ठेवीदारांचा हित घडेल अशी अशी भूमिका घ्या. धन्यवाद.